कुणाचं लग्न जमत नाही तर लग्न जमण्यासाठी, परीक्षेमध्ये पास होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, कोर्ट कचेरीच्या कामामध्ये तुम्हाला यशस्वी मिळालं यशस्वी होण्यासाठी, कुठल्याही नोकरी धंद्यामध्ये यशस्वी होण्यासाठी आणि कुठल्याही कार्यसिद्धीसाठी ह्या जंगली जडीबुटीचा मी सांगितल्याप्रमाणे उपाय करा. रामकृष्ण हरी. नमस्कार. वनस्पतीची ओळख ह्या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करतो. आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. आपल्या वनस्पतीची ओळख ह्या युट्यूब चॅनलवरनं जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती असे टोटल सर्व मिक्स कॉन्टेंट आपल्या ह्या वनस्पतीची ओळख ह्या युट्यूब चॅनलवर आपल्याला पाहायला मिळत राहील. तरी अजून आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर बघा, तुम्हाला मी आज एक जबरदस्त असा वनस्पतीचा तांत्रिक उपाय सांगत आहे. ह्या व्हिडिओमध्ये हा उपाय आपण करून आणि आपण स्वतः सुखी आनंदी होऊ शकता. बघा, हे उपाय आपण स्वतःनी करायचे आहे, ते तुम्ही स्वतः हा उपाय करायचा आहे. तर बघा, तुमचा वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ म्हणजे असा, तर बघा, कुणाचं लग्न होत नाही, कुणाचं लग्न जमत नाही, ज्याची इच्छा आहे लग्न करण्याची परंतु त्याचं लग्नच जमत नाही, लग्नच होत नाही, तर त्याच्यासाठी तुमचे प्रयत्न आणि एक दैवी शक्तीचं वरदान किंवा उपाय म्हणून मी एक वनस्पतीचा फॉर्म्युला आपल्याला सांगत आहे. ह्या वनस्पतीचा मी सांगितल्याप्रमाणे आपण जर उपाय कराल तर तुम्हाला निश्चित त्याच्यामध्ये यश येईल, शंभर टक्के यश येईल अशी माझी गॅरंटी आहे. मी हे उपाय केलेले आहे, ती केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. प्रयत्न वाळूचे कणरगडिता तेलही गळे, अगोदर आपण हे केलं पाहिजे. त्याच्यासाठी तुमच्या अंतःकरणामध्ये श्रद्धा पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. श्रद्धा आणि आत्मविश्वास नसेल तर तुम्ही हे उपाय करू नका. फक्त माझं हे काम होईल यासाठी जर करत असाल तर त्यासाठी हे उपाय नाहीत. ज्याच्या त्याने आधी आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा, मग त्या वनस्पतीवर विश्वास ठेवा. विश्वासाने आणि श्रद्धेने जे कार्य केले जातं ते सिद्धी जाते. तर बघा, तुम्हाला मी एक जबरदस्त असा हा उपाय सांगत आहे. तर बघा, म्हणजे लग्न जमत नाही, कुणाचं लग्न जमत नाही, इच्छा असून लग्न जमत नाही, लग्न होत नाही, यात स्थळ येत नाहीत किंवा मोडतात, त्याच्यासाठी ह्या वनस्पतीचा प्रभावशाली उपाय आहे. त्याचप्रमाणे तुमचं एखादा कोर्ट कचेरीचं काम, एखादी केस आहे ती तुटत नाही, तर त्याच्यासाठी सुद्धा ह्या वनस्पतीचा उपयोग होतो. परीक्षेमध्ये पास होण्यासाठी, उत्तीर्ण होण्यासाठी ह्या वनस्पतीचा उपयोग होतो. तुम्हाला नोकरीमध्ये वरच्या पद प्राप्त करण्यासाठी, मान सन्मान प्राप्त करण्यासाठी किंवा नोकरीमध्ये यशस्वी होण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे धंदा असेल, बिझनेस असेल, नोकरी असेल, शिक्षण असेल, नाही का, कुठल्याही कार्यासाठी या वनस्पतीचा उपयोग होतो. तसंच ह्या वनस्पतीचा उपयोग सर्व कार्यसिद्धीसाठी केला जातो. परंतु मी केलेले उपाय तुम्हाला सांगतो, परीक्षेमध्ये पास होण्यासाठी आणि लग्न विवाह जुळवणीसाठी ह्या वनस्पतीचा उपयोग करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लाल एरंड शोधायचा आहे. तर लाल एरंड कसा असतो त्याचे मी तुम्हाला इथं फोटो दाखवत आहे, व्हिडिओ मधून दाखवत आहे, फोटो मधून दाखवत आहे, ते बघून घ्या. इकडे स्क्रीनशॉट लावलेले आहे, इथून तुम्हाला ते दिसत आहे की लाल एरंड कसा आहे, तर लाल एरंड शोधायचं आहे. हे एरंडाचं झाड कमीत कमी एक वर्षाचं पूर्ण असावं, बारा महिन्याचं असावं. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका कुठेही आणि संपूर्ण व्हिडिओ बघून ही माहिती बघून आणि तुम्ही हा उपाय तुम्ही स्वतः करा. उद्या माझ्याकडे मागणार, माझ्याकडे नाही, तुम्ही हे उपाय स्वतः करायचे आहे ते आणि स्वतः अनुभव घ्यायचा आहे, स्वतः रिझल्ट घ्यायचा आहे. तर बघा, लाल एरंड असा असतोय, तर लाल एरंड शोधायचा आहे. ते झाड कमीत कमी एक वर्षाचं असावं किंवा एक वर्षाच्या पुढचं असावं. लाल एरंडाचं झाड ची आपल्याला मुळी काढायची आहे. तर ती मुळी कधी काढायची, कशी काढायची ते पण बघा. तर लाल एरंड शोधायचा, रविवार पाहिजे, रविवारी धनिष्ठा नावाचं नक्षत्र पाहिजे. प्रत्येक दिवशी वेगवेगळे नक्षत्र असतात. सत्तावीस पंचांगणामध्ये सत्तावीस नक्षत्र आहेत, ती त्यापैकी एक धनिष्ठा नक्षत्र आणि वार रविवार. रविवारी धनिष्ठा नक्षत्रावर शनिवारी संध्याकाळी एरंडाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे थोडी हळदी कुंकू, तांदळाचे दाणे टाकायचे, ते पाणी टाकायचं आहे आणि तिथं त्या झाडाला प्रार्थना करायची आहे की सुलभ वनस्पती एरंडराज, मी तुम्हाला माझा विवाह जमण्यासाठी घेऊन जात आहे, मी परीक्षेत पास होण्यासाठी तुम्हाला घेऊन जात आहे किंवा मी तुम्हाला सर्व कार्यसिद्धीसाठी घेऊन जात आहे, असं आमंत्रण द्यायचं. ओम सुलभ वनस्पती एरंडराज, मी तुम्हाला सर्व कार्यसिद्धीसाठी घेऊन जाणार आहे, तरी सबब हजर राहून माझं कार्य सिद्ध करीत जावे असं म्हणायचं, अशी प्रार्थना करायची. तिथून यायचे, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर रविवारी उठायचं आहे, दिवस उगवल्याच्यात आंघोळ करायचे आहे, धुतलेले वस्त्र परिधान करायचे, तिथे जायचं आहे, हात जोडून विनंती करायची, हे वनस्पती राज, हे एरंडराज, आपण माझ्यासोबत कार्यास चलावे असं म्हणायचं आहे. तिथं ती का एरंडाची मुळी काढायची आहे, खोदून काढायची आहे. काढल्याच्या नंतर एरंडाची मुळी हाताने उपसून घ्यायची आहे किंवा एरंड हाताने उपसून घ्या किंवा नाही उपसला तर काढून आणि ती मुळीला लोखंडाने लावता, हाताने उपसून ती मुळी आणा. घरी आणल्याच्या नंतर तिला गंगाजलाने अभिषेक घाला, गंगाजल आणि गुलाबजल यांनी अभिषेक घाला, साध्या पाण्याने अभिषेक घाला. त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे, ती त्याला अगरबत्ती आणि धूप दाखवायचा आहे. हातामध्ये घेऊन तुमचा गुरुमंत्र असेल, तुमच्या इष्टदेवाचं ध्यान करायचे, गुरुचं ध्यान करायचे, गुरुमंत्राचं ध्यान करायचे किंवा गुरुदेव दत्तात्रेय नमः हा जप करायचा आहे. आणि तुम्ही जिथं पूजा करता ही प्रत्येक गुरुवारी ठेवून हिच्याजवळ अगरबत्ती, धूप आणि दिवा लावून ह्या एरंडाच्या मुळीची पूजा करायची आहे. पाच गुरुवार पूजा करायची आहे. ज्याचं लग्न जमत नाही त्यांनी स्वतः हा उपाय करायचा आहे. बघा, ज्याचं लग्न जमत नाही त्यांनी हा उपाय स्वतः करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे त्या प्रत्येक गुरुवारी त्याची व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. अभिषेक घालून हळदी कुंकू वाहून अगरबत्ती धूप लावून पाच गुरुवारपर्यंत पूजा करायची. गुरुदेव दत्तात्रेय ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि असा जप करून पाच गुरुवार त्याची पूजा करून ही वनस्पती तुम्ही ज्या वेळेस विवाह म्हणजे मुलगी बघण्यासाठी जाणार किंवा मुलगा बघण्यासाठी जाणार त्यावेळेस ही मुळी तुम्ही खिशामध्ये घेऊन जायची आहे किंवा कोणी पाहुणे येत असते तर त्या दिवशी ती मुळी आपल्या खिशात ठेवायची आहे. कुठल्याही कार्याला जाण्यासाठी ही वनस्पती सोबत घेऊन जायची आहे.
तिकडनं आल्यानंतर पुन्हा आपण जिथं दिवा अगरबत्ती लावतो तिथं ती ठेवून द्यायची आहे. आणि उठल्यानंतर आंघोळ पांघोळ झाली, फ्रेश झाल्याच्या नंतर आपण बाहेर कुठल्याही कार्यास निघत्या वेळेस ती मुळी फक्त खिशात घेऊन जायची आहे. ती तुम्ही ताबीजमध्ये सुद्धा वापरू शकता, खिशामध्ये सुद्धा वापरू शकता. पण तिचा वापरण्याचा विधी एकच असा की ही मुळी तुम्ही नेत असताना कार्य झाल्याच्या नंतर पुन्हा आल्याच्या नंतर ती पुन्हा काढून ठेवायची आहेत, अंगावर ठेवायची नाही किंवा खिशात ठेवायची नाही. घरात आल्यावर बाहेर गेल्यानंतर ठेवायची आणि तिची पूजा करायची. आणि हे सर्व कार्यसिद्धीसाठी ही मुळी फक्त सोबत बाळगायची आहे. तिचा काढण्याचा विधी सगळं तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. त्यासाठी रविवार धनिष्ठा नक्षत्रावर लाल एरंडाची मुळी काढून तिची पूजा अर्चा करून गुरुदेव दत्तात्रेय मंत्राचा जपाने ती सिद्ध होते आणि तिची पूजा करून ती फक्त जवळ ठेवायची आहे. जवळ ठेवल्याने तुमचं कुठलंही काम होऊन जाईल. बघा, ज्या कामाला जाणार ते काम, हे कार्य करत असताना तुमच्या अंतःकरणामध्ये श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे. वनस्पती घेतली, मी त्या कामाला चाललाय आणि माझं ते काम होणारच आहे असा पूर्णपणे विश्वास ठेवून जायचा आहे. मी ज्या कामाला चाललोय ते होऊन जाईल, माझ्याजवळ ही वनस्पती आहे, हे ते काम कार्य करणारच आहे, हे काम करणारच आहे असा विश्वास ठेवून जा आणि तिथं गेल्यानंतर शंभर टक्के तुमचं काम होईल, याच्यामध्ये तिळमात्रही शंका नाही. म्हणून लाल एरंडाची मुळी, तर लाल एरंड शोधायचे, कमीत कमी एक वर्षाच्या वरचं झाड पाहिजे, बारा महिन्याचं झाड पाहिजे. त्या झाडाची मुळी काढून आणि लग्न, कोर्ट कचेरी, परीक्षेत पास, नोकरीत उन्नती यासाठी ह्या मुळीचा उपयोग करायचा आहे. कुठे इंटरव्ह्यूला गेला तर ती मुळी घेऊन जायची आहे. इंटरव्ह्यू मध्ये, परीक्षेमध्ये पास होण्यासाठी तिचा खूप असा आपल्याला फायदा होणार आहे, फायदा होईल. तर हे तुम्ही उद्या कॉल कराल किंवा कमेंट करणार, महाराज ही मुळी आम्हाला तुम्ही काढून द्या, मी काढून देणार नाही, कारण ही तुम्ही शोधायचं आहे. बघा, तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, म्हणून ही मुळी तुम्ही शोधा, काढा आणि तिचा उपयोग आपल्या जीवनामध्ये करून घ्या. हे उपाय मी तुम्हाला जनहित जनकल्याणासाठी सांगितलेले आहेत. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुमच्यासाठी असेच व्हिडिओ घेऊन येत राहील. कधी आयुर्वेदिक औषध सांगेल, तर कधी तांत्रिक उपाय सांगेल, तर कधी वनस्पतीची ओळख दाखवेल, तर कधी निसर्गरम्य वातावरण. अशा ह्या निसर्गामध्ये, निसर्ग हीच दैवत आहे, निसर्ग हाच ईश्वर आहे. निसर्गामधून खूप काही घेण्यासारखं, शिकण्यासारखं आहे. ते मी वेळोवेळी तुम्हाला जे जे मला अवगत होईल ते ते मी तुला सांग तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. तर चला थांबतो, उद्या भेटू नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.